नमस्कार, Aapli Charcha News बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. अंजली भालेराव जिल्हा क्रीडा पुरस्काराने सन्मानित, पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. शासनाच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार वीस एकवीसचा गुणवंत खेळाडूंचा सत्कार प्रजासत्ताक दिनी करण्यात आला. यामध्ये किरण स्पोर्ट्स असोसिएशनच्या जिमॅस्टिकपटू अंजली अशोक भालेराव हिला गुणवंत खेळाडू म्हणून गौरविण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार ढेंबरे आदींची उपस्थिती होती. सर्व खेळाचा पाया समजल्या जाणाऱ्या जिमॅस्टिक खेळामध्ये तिचा गौरव केल्याबद्दल डॉक्टर अनिल पाटील, सुशील कुरुडे, लक्ष्मण फुलारी, पूजा फुलारी, सुनील प्रधान, रोहन गायकवाड, अमोल कांबळे, शुद्धोधन कापशीकर, प्राध्यापक संजय नरवाडे आदींनी तिचे अभिनंदन केले.